सर्व प्रकारच्या प्रमाणपत्रासाठी लागणारी स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankude यांनी याबाबत मोठा निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलं आहे. जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र इत्यादी सोबतच आता इतर सर्व शैक्षणिक प्रमाणपत्रांसाठी जी अगोदर 500 रुपयांचे शुल्क लागत होते ते आता माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आता साध्या अर्जावर तहसील कार्यालयामधून प्रमाणपत्र मिळणार आहे. त्यामुळे लाखो विद्यार्थ्यांसोबतच सर्व नागरिकांना सुद्धा दिलासा मिळाला आहे. तर नमस्कार, मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. सर्व प्रकारचे प्रमाणपत्र जे की शैक्षणिक कामासाठी लागत आहेत त्यांवर आता जी स्टॅम्प ड्युटी लागत होती 500 रुपयांची, ते आता बंद करण्यात आलेली आहे. आता सरकार तुमच्याकडून कुठलेही शुल्क यासाठी घेणार नाही आहे. तुम्हाला साधा अर्जावर सुद्धा तहसील कार्यालयामधून तुमचे शैक्षणिक जे कामासाठी कागदपत्र लागतात किंवा जे प्रमाणपत्र लागतात ते तुम्हाला आता दिल्या जाणार आहेत. तर खूप मोठा निर्णय सरकारचा आणि यावर बावनकुळे, Chandrashekhar Bawankude महसूल मंत्री आहेत, ते काय म्हणत ते बघूया.
आता यानंतरच्या कुठल्याही शैक्षणिक कामाकरता म्हणजे जात पडताळणी प्रमाणपत्र असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवासी प्रमाणपत्र असेल, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असेल, राष्ट्रीयत्वाचं प्रमाणपत्र असेल किंवा शैक्षणिक कार्याकरता जे जे विद्यार्थी पास होतील त्या सर्वांना विद्यार्थ्याच्या शैक्षणिक कार्याकरता जे जे काही आमचा महसूल विभाग प्रमाणपत्र देतात त्या प्रमाणपत्राला कुठलाही स्टॅम्प लागणार नाही, कुठलाही मुद्रांक शुल्क लागणार नाही, असा निर्णय आमचं सरकार, देवेंद्र फडणवीसजींचं सरकारने घेतलेला आहे.
तर विद्यार्थ्यांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आता कुठलेही प्रमाणपत्र त्यांना शुल्क भरावे लागणार नाही. हे कोणतेही प्रमाणपत्र शैक्षणिक जे कामासाठी लागणारे प्रमाणपत्र आहेत त्यांच्यासाठी आता कुठलंही शुल्क सरकार घेणार नाही आहे. तर साध्या अर्जावर सुद्धा तहसील कार्यालयामधून त्यांना प्रमाणपत्र मिळणार आहेत. तर खूप मोठी आनंदाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.